नमस्कार, आज आपण एका भन्नाट गोष्टीबद्दल बोलणार आहोत. जगाच्या दोन टोकांवरच्या दोन महान नाट्य परंपरांची गोष्ट. एक पूर्वेकडे वाढली, दुसरी पश्चिमेकडे. आणि मग काय झालं माहितीये? एक दिवस या दोघींची भेट झाली आणि तिथून पुढे जे घडलं ना, ती एक खराच खूप रोमांचक कहाणी आहे. आणि हाच प्रश्न आपल्याला या संपूर्ण प्रवासात मार्गदर्शन करणार आहे. म्हणजे विचार करा, पूर्वेकडची एक जुनी पारंपरिक गोष्ट जेव्हा पश्चिमेकडच्या एकदम आधुनिक मंचावर येते, तेव्हा काय होतं? ही गोष्ट फक्त दोन कलाप्रकारांची नाहीये, तर सांस्कृतिक देवाणघेवाणीची आहे, एका सुंदर संगमाची आहे.
चला तर मग थोडं मुळाशी जाऊया. या दोन्ही परंपरा आल्या कुठून? खरं तर नाट्यकला म्हणजे काय, तर मानवी भावनांना वाट करून देण्याचा एक मार्ग, नाही का? आणि गंमत म्हणजे ही कला दोन पूर्णपणे वेगळ्या पण तितक्याच प्राचीन संस्कृतींमध्ये स्वतंत्रपणे वाढली.
आणि यांचा इतिहास पाहिला ना, तर थक्क व्हायला होतं. किती खोल आणि समांतर आहे. जणू काही अभिनयाच्या दोन मोठ्या नद्या वेगवेगळ्या खंडांमधून पण एकाच वेळी वाहत होत्या. एका बाजूला भारतात भरतमुनींनी नाट्यशास्त्र लिहिलं, तर त्याच काळात तिकडे ग्रीसमध्ये ॲरिस्टॉटलने पोएटिक्समधून नाटकाचं विश्लेषण केलं. दोघेही आपापल्या जागी या कलेला एक मजबूत सैद्धांतिक पाया देत होते. आशियाई रंगभूमीची दुनिया तर कमालच आहे. किती विविधता, किती श्रीमंती. भारतातलं नृत्य आणि संगीत, जपानचं प्रतिकात्मक नो आणि दंडनीत काबुकी नाट्य, किंवा इंडोनेशियाचं ते रहस्यमय छायानाट्य वायांग कुलित. वाह! या सगळ्यामध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे अध्यात्म आणि प्रतिकांचा वापर. इथं भावना शब्दांनी नाही, तर डोळ्यांच्या हालचालीतून, संगीतातून, नृत्याच्या एका एका मुद्रेतून व्यक्त होतात.
आता याच्या अगदी उलट चित्र दिसतंय युरोपियन रंगभूमीवर. तिथला सगळा भर होता शब्दांवर, संवादांवर. पात्रांच्या मनात काय चाललंय, समाजात काय समस्या आहेत, कथा कशी पुढे जाईल यावर जास्त लक्ष दिलं गेलं. म्हणजे बघा ना, प्राचीन ग्रीसच्या शोकांतिकांपासून ते थेट 20व्या शतकातल्या ॲब्झर्ड नाटकांपर्यंत हा सगळा प्रवास जणू काही बाह्य वास्तवाला समजून घेण्याचा प्रयत्न होता.
ओके, तर मग या दोन नाट्यविश्वांना आपण थोडं अजून जवळून पाहूया. नेमका काय फरक आहे यांच्या शैलीत, यांच्या विचार करण्याच्या पद्धतीत? चला जरा खोलात शिरूया.
हा तक्ता बघा, सगळं चित्र स्पष्ट होतं. आशियाई रंगभूमीचा उगम कुठे आहे? तर धार्मिक विधी आणि अध्यात्मात. त्यामुळे तिथं भर कशावर असणार? अर्थातच भावना आणि आंतरिक अनुभवांवर. या उलट युरोपियन रंगभूमी आली कुठून? तर लोकांच्या परंपरा आणि नागरी सोहळ्यांमधून. त्यामुळे तिथे कथानक, पात्र आणि बाहेरचा संघर्ष महत्त्वाचा ठरला. साहजिकच आहे, दोन्हीकडच्या प्रेक्षकांना मिळणारा अनुभवही पूर्णपणे वेगळाच असणार.
म्हणजे एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आशियाई रंगभूमी आतल्या जगाचा आरसा आहे, जो प्रतीकांमधून दिसतो. तर युरोपियन रंगभूमी बाहेरच्या जगाचा आरसा आहे, जो संवादांमधून दिसतो. हाच तो मूळ फरक आहे जो या दोन्ही परंपरांना इतकं वेगळं बनवतो.
बरं, आतापर्यंत आपण या दोन समांतर वाहणाऱ्या नद्या पाहिल्या, पण मग त्या एकत्र कुठे आणि कशा आल्या? तर मंडळी, ही नाट्यमय भेट घडली ती आपल्या भारतात. या भेटीची सुरुवात झाली साधारण 19व्या शतकात, ब्रिटिश राजवटीच्या काळात. झालं असं की मुंबई आणि कोलकातासारख्या मोठ्या शहरांमध्ये ब्रिटिश नाट्य कंपन्या येऊ लागल्या आणि त्यांनी त्यांचे प्रयोग इथं सादर करायला सुरुवात केली. आणि बस, तिथूनच भारतीय रंगभूमीवर एका नव्या अंकाची सुरुवात झाली. आणि ही प्रक्रिया काही फक्त नक्कल करण्याची नव्हती, अजिबात नाही. उलट तो एक प्रचंड मोठा सर्जनशील स्फोट होता. कसं घडलं हे? तर बघा, पहिल्यांदा इंग्रजी शिक्षणामुळे आपल्या लोकांना शेक्सपियर, इब्सेन यांची ओळख झाली. मग त्यांची नाटकं आपल्या भाषांमध्ये यायला लागली. त्यानंतर आपल्याच नाटककारांनी पाश्चात्य वास्तववाद आणि भारतीय लोककला यांना एकत्र करून प्रयोग करायला सुरुवात केली. आणि या सगळ्या मंथनातून जन्म झाला तो एका नव्या दमदार आधुनिक भारतीय रंगभूमीचा.
तर ही आधुनिक भारतीय रंगभूमी म्हणजे नेमकं काय? हा एक असा संकरित प्रकार होता जिथं नाटकाची रचना, त्याचं तंत्र जरी पाश्चात्य असलं तरी त्याचा आत्मा, त्याच्या कथा, त्यातल्या भावना हे सगळं अस्सल भारतीय होतं. आणि हेच याचं खरं सौंदर्य आहे, नाही का?
आणि या नव्या प्रवाहाचे शिलेदार होते गिरीश कर्नाड, विजय तेंडुलकर, बादल सरकार यांच्यासारखे दिग्गज. प्रत्येकाची शैली वेगळी. कर्नाडांनी पाश्चात्य तंत्र वापरून आपल्या लोककथा आणि मिथकं जिवंत केली. तेंडुलकरांनी वास्तववादाचा इतका प्रभावी वापर केला की त्यांनी समाजाला आरसाच दाखवला, थेट बोचरे प्रश्न विचारले. आणि बादल सरकारांनी तर थेट अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभं केलं. या सगळ्यांनी एकच केलं, पाश्चात्य तंत्राचा वापर केला, पण गोष्ट सांगितली ती अस्सल भारतीय.
आणि हा बदल फक्त काही नाटककारांपुरता मर्यादित राहिला नाही. 1959मध्ये जेव्हा नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा म्हणजे NSDची स्थापना झाली, तेव्हा या सगळ्या प्रयोगांना एक संस्थात्मक आधार मिळाला. इथं पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील दोन्हीकडच्या नाट्यतंत्रांचं शिक्षण दिलं जाऊ लागलं आणि त्यातूनच कलाकारांची एक संपूर्ण नवी पिढी तयार झाली, जी दोन्ही जगात पारंगत होती.
तर भारताचं हे उदाहरण झालं, पण ही गोष्ट इथेच थांबत नाही. ती आपल्याला आजच्या जागतिक रंगभूमीच्या एका मोठ्या चित्राकडे घेऊन जाते.
आणि यातून एक खूप महत्वाची गोष्ट शिकायला मिळते. ही गोष्ट कोणीतरी कुणावर सांस्कृतिक वर्चस्व गाजवल्याची नाहीये, ही आहे एका सर्जनशील संवादाची. हे आपल्याला दाखवतं की जेव्हा दोन वेगळ्या संस्कृती एकमेकांना भेटतात, तेव्हा त्यातून काहीतरी तिसरंच आणि अधिक सुंदर, अधिक शक्तिशाली असं काहीतरी जन्माला येतं.
आजच्या काळात याच गोष्टीला एक नाव आहे, आंतरसांस्कृतिक रंगभूमी किंवा इंटरकल्चरल थिएटर. म्हणजे काय, तर जिथं वेगवेगळ्या देशांचे, वेगवेगळ्या संस्कृतींमधले कलाकार एकत्र येतात, एकमेकांच्या परंपरा, भाषा, कथा एकत्र मिसळतात आणि काहीतरी नवीन तयार करतात. भारताचं उदाहरण हे याच मोठ्या जागतिक प्रवाहाचं एक उत्तम प्रतीक आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. असं म्हणतात की रंगभूमी हा समाजाचा आरसा असतो. मग विचार करा, आजचा हा जागतिक मंच, जिथं सगळ्या संस्कृती एकत्र येऊन काहीतरी नवीन घडवत आहेत, तो आपल्याबद्दल काय सांगतोय? तो हे सांगतोय का की आपण सगळे एकमेकांच्या जवळ येतोय, की आपली ओळख आता पूर्वीपेक्षा जास्त गुंतागुंतीची झाली आहे? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.